M I D C police Thane हद्दीतील एका रेडीमेड कपड्याच्या कारखान्यात बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे वास्तव्य करीत असल्याबाबतची बातमी M I D C police Thane तसेच इतर शाखा यांना मिळाल्यावरून M I D C police ठाणेकडील अधिकारी व अंमलदार व इतर शाखेकडील अधिकारी व अंमलदार यांनी संयुक्तपणे मोहीम राबवून अक्कलकोट रोड सोलापूर येथे छापा टाकला असता या ठिकाणी एकूण बारा बांगलादेशी नागरिक असल्याचे आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडे बांगलादेशी जन्म दाखल्यांच्या छायाप्रती, बनावट आधार कार्ड व इतर कागदपत्रे मिळून आलेली आहेत. नमूद इसमांनी भारत देशामध्ये कोणत्याही प्रकारचा वैध प्रवासी परवानगी कागदपत्रांशिवाय तसेच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी नोंदणी अधिकारी यांची लेखी परवानगीशिवाय अवैध मार्गाने घुसखोरी करून भारत देशात प्रवेश करून बनावट भारतीय आधार कार्ड बनवून ते सोबत बाळगून सोलापूर शहरात वास्तव्यास कर वास्तव्य करीत असताना मिळून आले. म्हणून M I D C police Thane येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दोन ऑब्लिक दोन दोन हजार ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय पारपत्र अधिनियम एकोणीसशे पन्नास चे कलम तीन अ सहा अ सह परकीय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस चे कलम तीन एक विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे सेहेचाळीस चे कलम चौदा सह भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस तीन तीनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांना दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी चार वाजून दहा मिनिटांनी अटक करण्यात आलेली आहे. नमूद आरोपितांना न्यायालयासमक्ष हजर करण्यात येणार असून त्यांची पोलीस कोठडी घेऊन नमूद आरोपितांनी भारत देशामध्ये कोठून व कशा प्रकारे प्रवेश केला, त्यांनी बनावट आधार कार्ड कोठे तयार केले, तसेच त्यांना आणखी कोणी मदत केली आहे का याबाबतचा तपास पोलीस करत आहेत. मिळून आलेल्या इसमांची नावे याप्रमाणे: नासिर सरकार मोहम्मद बदी उस्मान, वय बावीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार एकोणसत्तर any time art centre any time order centre जवळ जी होसाहल्ली गुल्ला गुल्लारपल्ल्या बेंगलोर, विश्वनेदम, जिल्हा बेंगलोर, राज्य कर्नाटक, मूळ राहणार ग्राम तैगोरिया बी भाग राजशाही, जिल्हा नाटोर, देश बांगलादेश. हा पंधरा दिवसापासून आहे. मोहम्मद नझीर उल इस्म मोहम्मद नझीर उल इस्लाम वय तीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार कौदमतल्ली, जिल्हा भोगुरा, देश बांगलादेश. हा एक महिन्यापासून आहे. तर मोहम्मद मिजानूर रहमान मोहम्मद मिजानूर रोहमन वय सव्वीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार बेंकी डारथोर लेंगुरा चोवीस वीस कलमाकांडा नेत्रकोना नेत्रकोना, देश बांगलादेश. हा एक महिन्यापासून. तर बाबूमिया सुलतान वय पंचवीस, राहणार मुरगामपल्यम वीरापंडी तिरुपूर, राज्य तामिळनाडू, मूळ राहणार बसू सरदार पारा कोंदलपूर वॉर्ड कोंदलपूर. हा पंधरा दिवसापासून आहे. शफीक रशीद मोडल वय एकतीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार बिल्डिंग नंबर दहा छप्पन्न रेल्वे स्टेशन सात वॉर्ड श्रीनगर बल्लापूर बेंगलोर, राज्य कर्नाटक, मूळ राहणार ढाका, देश बांगलादेश. हा चार महिन्यांपासून आहे. मोहम्मद रहुल अमीन खलील फोराजी वय तेहतीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार खलील फोराजी भशानपोटा उत्तर चोवीस परगणा परगणा पश्चिम बंगाल, मूळ राहणार रावगा, जिल्हा बोरिसाल, देश बांगलादेश. हा पंधरा दिवसापासून आहे. इम्रान नूर आलम हुसेन वय सत्तावीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार चारशे बावीस काटगाव बारपेटा आसाम, मूळ राहणार बसू सरदार पारा कोंदलपूर वॉर्ड कोंदलपूर गोसाई राहत बांगलादेश, हा दीड महिन्यांपासून आहे. मोहम्मद हसन मोहम्मद आलम मिया वय अठ्ठावीस, धंदा मजुरी, राहणार अक्कन्नडा एकशे छप्पन्न पाच क्रॉस मगड्डी मेन रोड कॅम्पे गोंडाणा नगर बेदरहल्ली बेंगलोर नॉर्थ राज्य कर्नाटक, मूळ राहणार ग्राम काजीबारा जिल्हा बोगुरगा राजशाही बांगलादेश, हा पंधरा दिवसापासून आहे. मोहम्मद हजरत अली पोलाश वय एकतीस वर्षे, काम मजुरी, राहणार गोलाहल्ली इलेक्ट्रॉनिक सिटी बेंगलोर, सध्या राहतो, मूळ राहणार बांगलादेश, हा पंधरा दिवसापासून आहे. तर मोहम्मद सोहेल जाबेद अली सरदार वय बावीस वर्षे, काम मजुरी, राहणार एकशे तेरा M R M street Tambaram west Kanchipuram राज्य तामिळनाडू, मूळचा बांगलादेश, हा पाच महिन्यांपासून वास्तव्यात आहे. तर अलाल नूर इस्लाम मिया वय पस्तीस वर्षे, काम मजुरी, राहणार ग्राम रोजीपूर टाकीपूर पोस्ट हसनाबाद नॉर्थ चोवीस परगणा राज्य पश्चिम बंगाल, मूळ राहणार बांगलादेश, हा पाच महिन्यांपासून आहे. तर मोहम्मद अलीमीन अनिफ बेफिरी वय एकोणतीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार ग्राम कदगुला बरसात कोलकाता नापोरा नॉर्थ चोवीस परगणा राज्य पश्चिम बंगाल, मूळ राहणार बांगलादेश, हा आठ महिन्यांपासून वास्तव्यास आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रताप पोमण सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक यांच्या मार्गदर्शनाखाली M I D C police ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, विजय खोमणे, भरत चंदनशिव, उपनिरीक्षक Rajendra Prasad Waghmare, constable Sachin Bhange, constable Sushil Gaikwad, constable Avinash Digole, constable Samadhan Ganje, constable Amarsingh Shivsinghwale, constable Swati Ghate, police शिपाई पाटील तसेच इतर शाखा यांचे संयुक्त विद्यमाने पार पडली आहे.
काल पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहर पोलीस पोलिसांच्या वतीने D C P Shri Kabade, A C P Shri Poman आणि पी एस श्री वाघमारे यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून M I D C police station अंतर्गत एम I D सीत एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असं बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज मान्य कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे. सर्व जे एम I D सीचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांच्या सर्व त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजंदार रोजगारी आपण दिलेले आहेत, ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे.
आपण ते- जे जे भाडेदार आहेत त्यांच्या antecedents verification local police station मार्फत करून घ्यावे. आता अ, माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.
Sir, sir.